सिंधू नदी करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील 1960मध्ये झालेला एक ऐतिहासिक द्विपक्षीय करार आहे, जो सिंधू खोऱ्यातील सहा नद्यांचे पाणी वाटप नियंत्रित करतो. सिंधू, झेलम, चिनाब मुख्यतः पाकिस्तान आणि रावी, बियास, सतलज या नद्या मुख्यतः भारत. हा करार जागतिक बँकेच्या मध्यस्थीने झाला. गेल्या 6 दशकात तीन युद्ध आणि अनेक तणावग्रस्त प्रसंगानंतरही तो टिकून आहे. मात्र अलीकडील घडामोडींनी या कराराला केंद्रस्थानी आणले आहे. पहलगाम येथे 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर, ज्यात 28 निष्पाप लोकांचा मृत्यू झाला, भारताने 23 एप्रिल रोजी हा करार तात्पुरता स्थगित केला. पाण्याच्या थेंबासाठी पाकिस्तान तरसेल अशी घोषणा भारताने केली होती. पण यानंतर 26 एप्रिल 2025 रोजी उरी धरणातून झेलम नदीत पाणी सोडल्याने पाकिस्तान प्रशासित काश्मीरमध्ये म्हणजेच POK मधील मुझफ्फराबाद परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. पण या घटनेने भारत पाकिस्तान पाणीवादाला नवीन वळण दिले आहे. या घटनेचे परिणाम, भारताचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध, उरी धरणाचा इतिहास आणि पाकिस्तानचे आरोप याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार, मी श्रुती आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. सिंधू नदी करारानुसार पाकिस्तानला सिंधू, झेलम आणि चिनाब नद्यांचे 80% पाणी मिळते, जे त्यांच्या शेती, जलविद्युत आणि पिण्याच्या पाण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. पाकिस्तानच्या शेतीयोग्य जमिनीला 4.7 कोटी हेक्टर क्षेत्राला सिंधू नदी प्रणालीतून पाणी मिळते आणि त्याच्या अर्थव्यवस्थेचा 23% हिस्सा आणि 68% ग्रामीण लोकसंख्या यावर अवलंबून आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारताने करार स्थगित करून पाणी वाटप थांबवण्याचा निर्णय घेतला. केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी 25 एप्रिल 2025 रोजी सांगितले की सिंधू नदीचा एकही थेंब पाणी पाकिस्तानला जाणार नाही. भारताने अटारी सीमा बंद केली, पाकिस्तानी नागरिकांचे व्हिसा रद्द केले आणि राजनयिक संबंध मर्यादित केले. या निर्णयामुळे पाकिस्तानची शेती, जलविद्युत आणि पाणी पुरवठा यंत्रणा संकटात येण्याची शक्यता आहे. मात्र तज्ज्ञांचे असे मत आहे की भारताचा हा निर्णय प्रामुख्याने राजकीय संदेश आहे, कारण पाणी पूर्णपणे थांबवण्यासाठी मोठ्या धरणांचे जाळे, जलसाठे आणि कालवे उभारावे लागतील, जे सध्या भारताकडे नाहीत. पण भारताने उरी धरणातून झेलम नदीत पूर्वसूचनेशिवाय पाणी सोडले, ज्यामुळे पाकिस्तान प्रशासित काश्मीर, मुझफ्फराबाद, चकोटी आणि इतर भागात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. पाकिस्तानी वृत्तसंस्थांनी 24 न्यूज HD यांनी असा दावा केला आहे की यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, शेती आणि मालमत्ता उद्ध्वस्त झाली, तसेच स्थानिक लोकांना स्थलांतर देखील करावे लागले. झेलम नदी ही सिंधू नदी प्रणालीची प्रमुख सहाय्यक नदी आहे, जी काश्मीरच्या वेरीनाग झऱ्यापासून उगम पावते आणि पाकिस्तानात प्रवेश करते.
या पुरामुळे पाकिस्तानच्या पंजाब आणि खैबर पख्तुनख्वा प्रांतामध्येही तणाव निर्माण झाला आहे. भारताचा प्रत्यक्ष संबंध दिसत नाही व भारताने देखील पाणी सोडण्याच्या निर्णयाची अधिकृतरित्या पुष्टी देखील केलेली नाही. परंतु तज्ज्ञांचे असे मत आहे की हा निर्णय पहलगाम हल्ल्याचा परिणाम असू शकतो. भारत यापूर्वी पूरसंबंधातील माहिती पाकिस्तानला कळवत होता. पाणी कंट्रोलबाबत भारत पाकिस्तान संवाद देखील होत होता, परंतु सिंधू जल करार स्थगितीनंतर ही प्रक्रिया थांबली. तथापि पूर्वसूचनेशिवाय पाणी सोडणे हे सामरिक पाऊल असू शकते, ज्यामुळे पाकिस्तानवर दबाव वाढला आहे. भारताचा भौगोलिक फायदा आणि झेलम नदीवरील बागलिहार आणि किशनगंगा धरणांचे नियंत्रण यामुळे पाण्याच्या प्रवाहावर भारताचा नैसर्गिक ताबा आहे. या उलट जर भारताने पाणी अडवले तर स्वतःच्या क्षेत्रात म्हणजेच जसं की जम्मू काश्मीर आणि पंजाब येथे जलप्रलय होण्याची शक्यता आहे, कारण साठवण यंत्रणा अपुरी आहे. आता आपण उरी धरणाचा इतिहास पाहू. उरी धरण जम्मू काश्मीरमधील बारामुल्ला जिल्ह्यात झेलम नदीवर स्थित आहे. हे प्रामुख्याने जलविद्युत प्रकल्प आहे आणि याची स्थापना 1990च्या दशकात झाली व याची क्षमता 480 मेगावॅट आहे. हे धरण भारताच्या राष्ट्रीय जलविद्युत निगम म्हणजेच NHPC अंतर्गत कार्यरत आहे आणि काश्मीर खोऱ्याला वीज पुरवठा देखील करते. धरणाची डिझाईन he run of the river प्रकारची आहे, म्हणजेच यात मोठ्या प्रमाणात पाणी साठवण होत नसली तरी सुद्धा पाण्याचा प्रवाह नियंत्रित केला जाऊ शकतो. यापूर्वीही 2014मध्ये उरी धरणातून पाणी सोडण्यामुळे काश्मीर खोऱ्यात पूर आला होता, ज्यामुळे भारत आणि पाकिस्तान दोन्ही क्षेत्रात मोठे नुकसान झाले. उरी धरण आणि इतर जलविद्युत प्रकल्पांवरून पाकिस्तानने यापूर्वी देखील आक्षेप घेतलेले आहे. पाकिस्तान असा दावा करत आहे की भारत कराराचे उल्लंघन करत आहे. पाकिस्तानने या घटनेला पाण्याचा हल्ला आणि युद्धाला आमंत्रण असे संबोधले. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी 24 एप्रिल रोजी एका सुरक्षा बैठकीत भारताच्या निर्णयावर टीका केली आणि आंतरराष्ट्रीय समुदायाला हस्तक्षेप करण्याचे देखील आवाहन केले. पीपल्स पार्टीचे नेते बिलावल भुट्टो यांनी 25 एप्रिल रोजी म्हटले की सिंधू दर्या आमचा आहे आणि त्यात एकतर पाणी वाहेल किंवा आमचे रक्त. त्यांनी भारतावर पाण्याचे हत्यार म्हणून वापर करत असल्याचा देखील आरोप केला आणि पाकिस्तानच्या चारही प्रांतांना एकजुटीने लढण्याचे आवाहन केले आहे. पाकिस्तानी माध्यमांनी दावा केला आहे की भारताने जाणीवपूर्वक पूर निर्माण केला, ज्यामुळे त्यांच्या शेती, पायाभूत सुविधा आणि अर्थव्यवस्थेला मोठा धक्का बसला. तथापि याला पुरावा म्हणून केवळ अप्रत्यक्ष संदर्भ म्हणजेच पूर्वसूचनेचा अभाव दिले गेले. पाकिस्तानने संयुक्त राष्ट्र आणि इतर मंचावर हा मुद्दा उचलण्याची शक्यता आहे. सिंधू नदी कराराची स्थगिती आणि झेलम नदी पूर यांनी भारत पाकिस्तान संबंधांना नवीन आव्हाने दिली आहेत. उरी धरणातून पाणी सोडणे हे भारताचे सामरिक पाऊल असू शकते, परंतु याला पाण्याचा हल्ला म्हणणे घाईचे ठरेल. भारताकडे पाणी साठवण्याची अपुरी यंत्रणा आणि धरणाची मर्यादित क्षमता यामुळे हा पूर नियोजित हल्ल्यापेक्षा अनियोजित परिणाम असण्याची शक्यता अधिक आहे.
पाकिस्तानचे आरोप भावनिक आणि राजकीय आहेत, परंतु ठोस पुराव्यांचा अभाव आहे. पण भारताचा हा पाणी हल्ला पाकिस्तानची झोप उडवणारा ठरला आहे. पाणी हे जीवन आहे, पण आता ते भारत आणि पाकिस्तान युद्धाचे एक नवं मैदान बनलं आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताचा हा निर्णय योग्य आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.